भरधाव ट्रकनं उडवले मोठी आई पुतण्या जागीच ठार. देवलापार हद्दीत भीषण अपघात, ट्रक चालक फरार, प्रशासनाची बघ्याची भूमिका. नागपूर जिल्ह्यातील चोर बाहुली चोरखुमारी बायपास रोडवर दुपारी 3 वाजताच्या सुमारास काल भीषण अपघात घडला. भरधाव वेगात आलेल्या अज्ञात ट्रकनं दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली आणि त्यात मोठी आई पुतण्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मृतकांची आई कलाबाई लांजेवार वयवर्ष 40 आणि आदित्य वासनिक वयवर्ष 21, दोघेही राहणार अंबाझरी पथरई येथील रहिवासी अशी करण्यात आली आहे. आज दुपारी दोघेही MH 40 AE 0657 क्रमांकाच्या दुचाकीवरून रामटेकच्या खासगी रुग्णालयात जात होते. मात्र अचानक मागून आलेल्या भरधाव ट्रकनं त्यांच्या दुचाकीला उडवले. धडक एवढी भीषण होती की दुचाकी चक्काचूर झाली आणि दोघेही ट्रकच्या चाकाखाली आल्यानं जागेवरच चिरडले गेले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मृतदेहाचे दृश्य पाहून नागरिकांच्या अंगाचा थरकाप उडाला. अपघात होताच ट्रक चालक घटनास्थळी थांबण्याऐवजी ट्रकसह पसार झाला. नागरिकांनी तातडीनं देवलापार पोलिसांना आणि ओरिएंटल टोल प्लाझा खुमारी टीमला याची माहिती दिली. काही वेळातच टोल प्लाझा टीम आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन उपजिल्हा रुग्णालय देवलापार इथं शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून फरार ट्रक आणि चालकाचा शोध सुरू केलाय. मात्र अद्याप कोणताही ठोस मागोवा लागलेला नाहीये. या भीषण अपघातामुळे मृतकांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गावकऱ्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. हा अपघात केवळ दुर्दैवी नाही, तर वाहतूक व्यवस्थेतील गंभीर हलगर्जीपणाचं ठळक उदाहरण आहे. आता प्रश्न हा आहे की ट्रक चालकाला अटक होणार का? मृत्यूला जबाबदार असलेल्या या वाहतूक व्यवस्थेवर कारवाई होणार का? जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.